नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये बघतच असतील, अगदी रसरशीत बालुशाही बनवून तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीत आणि काही छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेतल्या तर तुम्हीही अगदी सोप्या प्रमाणात बनवू शकता. चला तर मग आपण करून पाहूयात. मी 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकलेला आहे आणि बेकिंग सोड्याचा वापर मी इथे 1 चम्मच केलेला आहे. आणि इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे आणि ते मी वितळून घेत आहे. तुम्ही जर तेलाचा वापर करत असाल तर तुम्ही तेलही टाकू शकता किंवा म्हणजे तूपही टाकू शकता. तेल जर टाकत असाल तर तुम्ही त्याला वितळू म्हणजे गरम करायची काहीही गरज नाही. तूप गरम केल्याच्या नंतर आपल्याला प्रमाण लक्षात यावे म्हणून मी गरम करत आहे. आपलं तूप वितळलेलं आहे आणि मी इथे 1 वाटी असं तूप घेत आहे. तुपाला मी पूर्णपणे थंड थंड होऊ दिला आहे. आणि थंड तूप मी पिठामध्ये टाकत आहे. त्याआधी आपण बेकिंग सोडा आणि मीठ हे मिक्स करून घेऊयात. मी थोडे थोडे करून सर्व तूप घालून घेतले आहे. अगदी हलक्या हाताने असे चोळून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही पीठ चेक करू शकता. यामध्ये 1 चमच दही टाकलं आहे. दही हे जास्त आंबट नसावे किंवा दह्याचा वास लागलेला नसावा. तुम्ही स्किपही करू शकता. आणि साध्या नॉर्मल पाण्याने मी अगदी हलक्या हाताने पीठ मळून घेत आहे.
आणि पिठाला मी 20 ते 30 मिनिट बाजूला ठेवत आहे. आता मी गॅसवर साखर ठेवली आहे. साखर मी 4 वाट्या घेतलेली आहे, पण 1 किलो बालुशाहीसाठी 5 वाट्या साखर तुम्ही घ्या. आणि 4 वाट्या साखर घेतल्याप्रमाणे मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जर 5 वाट्या साखर घेतली असेल तर तुम्ही 5 वाट्या पाणी घ्या. आणि इकडे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी 1 किलो तेलाचा वापर केलेला आहे. आणि बालुशाहीच्या आपल्या आवडीप्रमाणे छोटा व मोठ्या आकारामध्ये बालुशाही करून घ्या. मी तर छोट्याच आकारामध्ये करून घ्या, कारण बेकिंग सोड्याचा वापर केल्यामुळे तेलात टाकल्याच्या नंतर त्या जास्तच फुलतात. आणि तेल हे गरम झाले की नाही हे चेक करूया. लक्षात ठेवा, मी तेल आता गरम झालेलं आहे आपलं आणि मी गॅस आता बंद करत आहे. आणि एक वाफ गेल्याच्या नंतर इकडे आपला पाक पण तयार होत आहे. एक वाफ गेल्याच्या नंतर मी यामध्ये बालुशाही सोडत आहे. लक्षात ठेवा, अगदी गरम तेलामध्ये बालुशाही सोडू नका. आणि बालुशाही तळणेच फार अवघड असते, बाकी सर्व सोपं असतं. मी बालुशाही सगळ्या टाकून घेतल्या आहेत. आता तुम्ही पाहत असतील व्हिडिओमध्ये आपली बालुशाही वर आलेल्या आहेत. तर आता मी गॅस चालू करत आहे.
बालुशाही तळण्यासाठी साधारण एका घण्यासाठी 20 ते 25 मिनिट तरी लागतील. अगदी कमी गॅस करूनच तळून घेणे. आणि इथे आपला पाकसुद्धा बनून तयार आहे. आणि पाकाला सुद्धा तुम्ही 15 ते 20 मिनिट ठेवू शकता. गुलाबजामूपेक्षा थोडा वर. व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्ही हा पाक चेक करू शकता. एक तारी पाक नाही आहे आपला. आणि ह्याप्रमाणे बालुशाही आपली तळून तयार आहे. गरम गरम पाकामध्ये गरम गरम बालुशाही टाका. तुम्ही बघू शकता, अगदी बालुशाही वरून कुरकुरीत आणि मधापर्यंत पाक गेलेला आहे. अप्रतिम अशी बालुशाही तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या.